नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कृणाल सर, Kalptaru educational services, Nagpur, Gadchiroli आणि चंद्रपूर. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे तो म्हणजे NEETच्या स्कोरवर नर्सिंगची संधी, B.Sc नर्सिंगची संधी. बघा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला B.Sc nursing करायचं असेल तर NEETच्या स्कोरवर तुम्हाला प्रवेश मिळत नाही, कारण महाराष्ट्र नर्सिंग प्रवेशसाठी नर्सिंग CET compulsory आहे. मात्र तुम्हाला NEETच्या स्कोरवर जर B.Sc nursing करायचं असेल तर एकच संधी आहे, ती म्हणजे MCC all India through जे काही सेंट्रल युनिव्हर्सिटीचे नर्सिंगचे कॉलेज आहेत जवळपास 19, या कॉलेजमध्ये तुमचे प्रवेश पूर्ण नीट स्कोरच्या बेसवर होतात. त्यासाठी तुम्हाला आता आगामी 21 तारखेपासून जे MCCचं रजिस्ट्रेशन चालू होणार आहे ते तुम्हाला करणं बंधनकारक आहे. यामध्ये एकूण 21 कॉलेज आहे. याचे फीज, याचं सर्व डिटेल्स MCCच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. जवळपास 19 कॉलेजेस आहे. यामध्ये आपल्या जवळ म्हणजे एक भोपाळला आहे आणि दिल्लीला 2-3 कॉलेज आहे. बाकी जर बघाल तुम्ही तर मग अदर स्टेटमध्ये आहे, आंध्र प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, त्याच्यानंतर कर्नाटक आहे, तामिळनाडू आहे. अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये हे सेंट्रल युनिव्हर्सिटीचे नर्सिंग कॉलेजेस आहेत. जर तुम्हाला नर्सिंग CETच करायचं असेल आणि तेही NEETच्या स्कोरवर करायचं असेल तर तुम्ही नक्कीच MCCचं थ्रू ऑल इंडिया सेंट्रल युनिव्हर्सिटीच्या कॉलेजमध्ये B.Sc nursing करू शकता. यासाठी प्रिव्हियस इयरचे कट ऑफ पण ओपनिंग क्लोजिंग रँक दिलेले आहे, ते तुम्ही बघू शकता रँकनुसार. आणि तुम्ही कुठे कुठे तुमचा नंबर लागू शकतो, त्याचे फीज डिटेल्स काय आहे, सर्व वेबसाईटवर अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला याचे सविस्तर डिटेल्स आणि प्रवेश प्रक्रिया जर आमच्याकडनं करून पाहिजे असेल तर कल्पतरूमध्ये स्पेशल नर्सिंग काउन्सिलिंगच्या प्रवेश प्रक्रिया यावर्षी आम्ही सुरू केलेल्या आहे. ज्या मुलांना नीट बेस आमच्याकडे B.Sc नर्सिंगला प्रवेश घ्यायचा असेल ते कल्पतरूला संपर्क करू शकतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त फ्रेंड्सला शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी माझा हेल्पलाईन नंबर लिहा, 8830989046, 8830989046. एवढं बोलतो मित्रांनो, तुम्हाला शुभेच्छा देतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.